जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागात राजुरी येथे एक दुर्दैवी घटना घडली आहे. तीन म्हशींच्या अंगावर वीज कोसळली आहे. त्यापैकी दोन म्हशींचा जागीच मृत्यू झाला आहे. जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागातील राजुरी परिसरात काल झालेल्या जोरदार पावसादरम्यान राजुरी येथील आडेवहाळ मळ्यामधील शिवाजी जनार्दन कदम या शेतकऱ्याच्या तीन म्हशींवर वीज पडून त्यामधल्या दोन म्हशी जागीच ठार झाल्या असून एक म्हैस गंभीर जखमी झाली आहे. या नैसर्गिक आपत्तीनं शेतकऱ्याचे दोन लाख रुपयांचे नुकसान झाले असून सदर म्हशींचा पंचनामा पशुधन विकास अधिकारी डॉक्टर शिवकुमार पाटील, तलाठी राहुल कुमावत यांनी केला आहे. शेतकऱ्यांवर मोठं आर्थिक संकट कोसळल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पाहुयात आमचे ब्युरो चीफ रामदास सांगळे यांनी घेतलेला हा सविस्तर आढावा.
राजुरी या ठिकाणी काल अचानक वादळी वाऱ्याने पाऊस झाला आणि विजेचा कल कडकडाट झाला. या कडकडाटामध्ये या ठिकाणी शिवाजी कदम या शेतकऱ्याच्या दोन म्हशीवरती ही वीज पडली आणि या ठिकाणी मोठा अपघात काल झाला. एक लाखो रुपयाचं नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे. ते शेतकरी माझ्याबरोबर आहेत. काल अचानक कधी घटना घडली, कधी पाऊस आलता आणि काय घटना घडली?
अडीचच्या दरम्यान अ, पाऊस चालू झाला. अं, खूपच असे हवा वगैरे सुटली आणि अचानक म्हशी वडाच्या झाडाखाली बांधलेल्या होत्या अ, उन्हाच्या सावलीसाठी आणि अ, त्याच्यात त्या वावधानामध्ये एक अचानक अ, अ, वीज पडली आणि त्याच्यामध्ये दोन म्हशी अ, जागेवरच अ, खलास झाल्या आणि एक हा हा आणि एक अ, जरा थोडी तडफडत होती.
तिथं तुम्ही होते का जवळपास आणि नंतर मग डॉक्टरांना बोलवलं का, काय झालं?
मग अ, आम्ही समोर समोरच घरात अ, होतो, तर ते पाहिल्या पाहिल्या लगेच डॉक्टरांना फोन केला. डॉक्टर आले, जी जरा अ, आजारी झालेली होती तिला इंजेक्शन वगैरे दिली आणि त्या दोन जागेवरच एक्सपायर झाले.
पंचनामा झाला का? कुणी आलं का प्रशासनाचं? पंचनामा केलाय का आणि काय सांगितलं त्यांनी?
अ, पंचनामा केला त्यांनी आणि त्यांनी सांगितलं म्हणजे पोस्टमार्टम वगैरे करून अ, घेऊन गेलेत आता.
काही नुकसान भरपाई मिळण्याचं काय तुम्हाला त्यांनी संकेत दिले का, काय सांगितलं?
नाही, काय तसे बोलले नाही, पण ते आता प्रोसिजर त्यांनी केलेलं आहे. आता त्याच्यातून काय.
किती नुकसान झालं तुमच्या यामध्ये? दोन म्हशी तुमच्या गेल्या तर काय नुकसान झालं?
आता दोन मशीनचे कमीत कमी दोन एक लाख रुपये तरी किंमत होईल, कारण चांगल्या मोठ्याल्या म्हशी होत्या आणि दुसरी तिला बी वीस एक हजार रुपये खर्च येईन डॉक्टरचा वगैरे.
काल अचानक झालेल्या पावसामुळे आमचे आमच्या इथे दो दोन दोन म्हशी मृत्यू पा पावलेल्या आहेत. तरी मी त्या त्या प्रसंगी मी घरातच होतो, दरवाजात उभं होतो. तर पाव पाऊस पडत होता. पाऊस पडताना मी ब बाहेर बघत असताना एक वीज जोराची वीज कडाडली आणि त्या वीज कडा कडाडली तर ते फर्स्ट एका म्हशीवर पडली, ते म्हशीवर पडली तर ती म्हैस जागेवरच गेली आणि दुसरी होती तर तिला थोडी तडफडत होती तर आणि ती थोड्या वेळाने ती पण मृत्यू पावली. आणि त- तिसरी होती तिला जरा जखमी झाली होती, तर लगेच आम्ही डॉक्टरांना कॉल केला. डॉक्टरांनी तिला दोन तीन इंजेक्शन दिले व ती तिचा उपचार केला. नंतर अर्ध्या तासानंतर ती चांगली झाली आणि चालू लागली. आणि ज्या म्हशी मेल्यात तर त्या एका म्हशीला पंधरा दिवसाचं पारडू आहे आणि एक जी आहे तिला आहे दोन महिन्याचं, ते खाते थोडं, त्याचं काय एवढं हे नाही.
तिन्ही गाभ मेलेले.
आणि एक आहे त्याचा प्रश्न पडलेला आहे, आता त्या दुसऱ्या गायींचं दूध पण पित नाही, तर तो मोठा आम्हाला प्रश्न आहे.
दोन दगावल्यात आणि एक जखमी. त्यांच्या पाठीमागे तीन पारडं आहेत आणि दोघं एक तरी चारा खातं, पण दोघांचा मोठा प्रश्न आहे त्या पारडांचा. आणि ह्या नैसर्गिक आपत्तीला आमचं उपजीविका त्याच्यावरच असल्यामुळं आम्हाला काहीतरी नुकसान भरपाई म्हणून शासनाकडून काहीतरी मिळावं. त्याचबरोबर जिल्हाधिकारी, आपले तहसीलदार आणि तसेच शरद दादा सोनवणे यांच्याकडूनही आम्हाला काहीतरी मदत मिळावी. आणि तसेच आमची संस्था जी आहे मोठी दूध दुग्ध, त्याच्यातूनही आम्हाला काहीतरी आमच्या थोडा मनाला काहीतरी हे मिळावं, याच्यासाठी तरी आम्हाला काहीतरी थोडी आर्थिक मदत मिळावी असं मला वाटतंय.
दोन म्हशीचे या ठिकाणी यांच्या मृत झालेल्या आहेत. अचानक आलेल्या या वादळी वाऱ्याच्या कडकडाट पावसाने दोन लाखाचं नुकसान या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. या ठिकाणी अजूनही परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने फटका दिला. वाऱ्यामुळे जो जनावरांचा चारा वगैरे आहे तो चारा सुद्धा भुईसपाट झालेला आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अचानक आलेल्या पावसाने शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आपल्याला दिसून येत आहे. रामदास सांगळे, Aapla Awaj, राजुरी.